आणि आता बातमी आहे Manoj Jarange यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. आरक्षण देत नसतील तर सरकार काय कामाचं असं म्हणत Manoj Jarange यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारवर टीकास्त्र डागलंय. महायुती सरकार आता राहणार नाही अशी भविष्यवाणी सुद्धा Manoj Jarange यांनी केलेली आहे. Manoj Jarange हे आरक्षणावरून आता राज्य सरकारवर टीकास्त्र डागताना दिसतायत, त्याचबरोबर त्यांना इशारा देताना दिसतायत. आता Manoj Jarange यांनी पुन्हा एकदा राज्य सरकार विरोधात भूमिका मांडलेली आहे. आरक्षण देत नसतील तर सरकार काय कामाचं असा खोचक सवाल यावेळी Manoj Jarange यांनी विचारलाय.
जर गोरगरिबाचं कल्याणच करणार नसले, शेतकऱ्यांचे हाल आहेत, गोरगरीब ओबीसींचे हाल आहेत, 18 पगड जातीच्या लोकांचे हाल आहेत, दलित मुस्लिमांचे हाल आहेत, धनगरांना आरक्षण नाही, आदिवासी समाज अडचणीत आहे. मग हे जर सुरू आहे, नेमकं तुम्ही करताय काय? आदिवासींचा सगळा निधी कुंकड गेलाय, कोणालाच मिळाला का नाही? सुविधा तर सगळ्यात जास्त त्यांना आहे, मग त्यांचा नोकरी टक्का दिसत नाही, राजकारणात तर त्यांना प्रतिनिधित्व नाही, मग नेमकं त्यांच्या योजना गेल्या कुठं? गोरगरिबांना एवढा त्रास आहे. आता मच्छीमारांच्या मागं लागले, मग आता हे नाही होणार. आता किती दिवस ठेवायचे? तुम्ही जर प्रश्नच मार्गी लावणार असला, एवढा मोठा मराठा समाज 50% जास्त राज्य आहे, त्याला जर एवढी वेटीच धरलं, किती दिवस सहन करणार आहेत लोक? स्वतःच्या लेकराच्या बाजून लोक याला दनादन पाडून टाकणार आहेत, सोडणार नाही त्यांना.